श्री ग्रंथ गजानन विजय अध्याय चौथा श्री गणेशाय नमहा हे सर्वसाक्षी सर्वेश्वरा नीलकंठा गंगाधरा त्र्यंबकेश्वरा श्री ओंकारा पावमशी तू आणि रुक्मिणी श एकतत्व आहा खास तोयवारी म्हटल्यास कायजली भेद होतो तैसी तुमची आहे स्थिती तंतो तंत जगत्पत्ती जैसी जाची मानेलमती तैसा तो तुझ बाहत अनन्य भावे बाहता तू पावसी आपुल्या भक्ता माता नधरी निष्ठुरता आपल्या वत्सा विषय कधी मी तुझे अजाणले करू नको माया पातळ करू तू साक्षात कल्पतरू इच्छापूर्ण करिहरा बंकटलालांचे घरात असता स्वामी समर्थ प्रकार एक अघटित आला ऐसा घडोनी, वैशाख शुद्ध पक्षासी, अक्षय तृतीयेची या दिवशी पितरार्थ श्राद्ध करोनिया, अक्षय तृतीयेचा दिवस वरडातील लोकास विशेष वाटे प्रत्येकास मोठा सण मानती हा त्या दिवशी काय झाले ते पाहिजे श्रवण केले महाराज पोरांत बैसले कौतुकेलीला करावया बालकान म्हणती गजानन चिलीम द्यावी भरून तंबाखूची मजकारण विस्तववरी ठेवून या सकाळपासून एसात बसलो चिली मूळी नाही प्यालो त्यामुळे हैराण झालो भरा चिली म मुलांनो एसी आज्ञा एकता भली पोरे अवघी आनंदली चिलीम भरू लागली तंबाखू आत घालून या विस्तवाचा तपास केला तो न सदने मिळाला काकी चूल पेटण्याला अवकाश होता विबुध हो, विचार करती, आपाप आप सात निश्चिती कशी करावी यास युक्ती विस्तव पाहिजे चिलमिला मुले पाहून चिंता तूर बंकट करी मधरोत्तर अरे जानकी राम सोनार आहे वेटाळी आपुल्या त्याच्याकडे तुम्ही जावे विस्तवाशी मागून घ्यावे दुकान ते चालण्या बरवे विस्तव लागतो आधी त्या आधी पेटते बागेसरी त्याच्या पुढे दुकानदारी ही सोनाराची रीत खरी आहे ठावे की तुम्हाला पोरांनी ते ऐकले जानकी रामाकडे आले विस्तव मागू लागले समर्थांच्या चिलमीस जानकी राम रागावला लेकरांशी बोलता झाला अक्षय तृतीयेच्या सणाला देनकोणा विस्तव मी पोरे म्हणाली त्यावर जोडोनी आपले दोन्ही कर नको करू हा अविचार विस्तव पाहिजे समर्थाला महाराज देवाचे ही देव जाण त्यांच्या विस्तव हा जात असे साधू प्रती काही देता तेथे अशुभाची नसे वार्ता उगीच व्यावहारिक कथा सांगत आम्हा बसू नको आम्ही आहो मुले लहान तू मोठा आमच्याहून ऐसे साच असून हे न कैसे कळे तुला विस्तव तू देशील जरी भाग्य येईल तुझ्या घरी चिलीम पिऊन तृप्त जरी झाले गजानन महाराज ते सोनारे न ऐकले अद्वा तद्वा भाषण केले ज्याचे जवळ मरण आले त्याचे पाय खोलाकडे सोनार म्हणे बालकांशी गजानन कशाचा राशी त्या चिलीम बहादुराशी साधू म्हणून सांगू नका गांजा तंबाखू पीत बसतो नग्न गावात हिंडतो वेड्या परी चाळे करीतो पितो पाणी गटाराचे जात गोत नाही त्याला एशा वेड्या पिशाला मी साधू मानण्याला नाही मुळीच तयार बंकट लाल खुळावला नादी त्याच्या लागला नाही देतविस्तवाला मी तयाचे चिलमिसी तो आहे ना साक्षात्कारी मग विस्तव कशाला पाहिजे तरी आपल्या कर्तृत्वे कान विस्तवा ते निर्वाण साधू नाथ जालंधर पीत होते घर घर नाहिंडले ते जा जा उभे न राहा येथ विस्तव ना मिळे प्रत नाही मला किंमत त्या तुमच्या पिशाची ओरे विनमुख परत आली महाराजांची निवेदली जी का झाली सोनाराचे दुकानात ती एक त्या हास्यवदन करीत झाले दयागन नाही आपणा प्रयोजन मुळीच त्याच्या विस्तवाचे ऐसे म्हणून घेत झाले चिलीम आपल्या हाती भले बंकट लालासी बोलले काडी एक वरती घरी बंकट म्हणे गुरुराया थोडे थांबा परमसदया विस्तव देतो करून या काळी घासून आता मी काडी घासल्या बाजूनी कदान प्रकटे अग्नी म्हणून केली विनवणी ती मनास आणा समर्था महाराज बोलले त्यावर उगीन करी चरचर नुसती काडी धरणेवर तिला मुळीच घासू नको बंकट लाले तैसे केले नुसत्या एका काडीस धरले चिलमी चियावरती भले समर्थ आज्ञा म्हणून तो काय झाला प्रकार एका तुम्ही श्रोते चतुर प्रकट झाला वैश्वानर काडी नुसती धरतावरी प्रति विस्तवाचा अंशही नवतासाचा हा प्रभाव शक्तीचा महाराजांच्या लोकोत्तर काडी तैसीच राहिली तीही पेटली कशाचीही नाही उरली जरूर खऱ्या साधूला याचे नाव साधुत्व उगीच नव्हते थोताडमत आता सोनाराचे घरात काय झाले ते का त्या अक्षय तृतीयेला मान विशेष चिंचवण्याला जेवी वर्ष प्रतिभेला महत्वनिंब फुलांचे असो भोजना बैसली पंगत चिंचवणे वाढले द्रोणात तो प्रकार ऐसा अघटित घडून आला तो एका त्या चिंचवण्या माझारी अळ्या दिसल्या नानापरी बुजबुजाट झाला भारी किळस वाटली सर्वांना लोक उठले पात्रावरून अवघ्या अन्नात टाकून सोनार बसला अधोवदन कारण काही उमजेना चिंचवण्याच्या संगे भले अवघे गे अन्न वाया गेले मग त्या कोडे उमगले ऐसे भाया मीच कारण मीन साधुशी विस्तव दिला त्याचा प्रत्यय तात्काळ आला गजाननाची अगादरीला मीन खचित जाणली गजानन जान्हवी नीर मी त्या मानिले थिल्लर गजानन राज राजेश्वर मी त्या भिकारी मानिले त्रिकालज्ञ गजानन मी त्या मानिले वेडापूर्ण कल्पतरु कारण मी बाभूळ मानिली गजानन हा चिंतामणी मी लेखली गार जाणी गजानन हा कैवल्यदानी मी ढोंगी मांजला हो हाय हाय रे दुर्दैवा त्वांग कैसा साधिला दावा माझ्या हातून सेवा, हो ना तू दिलीस मसी असो हा मी भारभूत साचार जन्म पावलो भूमीवर द्वयपायांचा पशु मी आज माझ्या भाग्यकाळी बुद्धी कशीच सळती झाली सुयोगाची दवडली वेळ आलेली म्याकरे काही असो आता जाऊ समर्थांचे पाय पाहू पदी त्यांच्या अनन्य होऊ क्षमावंतुची मागावया ऐसा विचार करूनी सवे घेऊन चिंचवणी बंकटलालाच्या सदनी आला हकी कद सांगावया अहो शेटची बंकटलाला आज माझा घात झाला पहा या चिंचवण्याला आतकिडे पडले भाऊ माणसे उठली उपोषित तेने झाला श्राद्ध घात हे ऐसे भावया कृत्य माझा मीच कारण असे आज सकाळी चिलमिला मी नाही विस्तव दिला पोरे मागत असता बला समर्थांच्या चिलमिस्तव काचेच हे आहे फळ चिंचवडी नाचले सगळं ते ऐकून बंकट लाल बोलू लागला रीती तुम्ही ना चिंचोके पाहिले ते असतील किडलेले म्हणून हे नाच ते झाले तुमचे चिंचवणी वाटे मला सोनार म्हणे एसी चंका शेटजी तुम्ही घेऊ नका नवी चिंच होती देखा मग चिंचोके किडके कसे जी मी चिंच फोडली तिची टरफले अजून पडली चिंचोक्यांची रास झाली मर्जी असल्या पहा चला आता इतुकीच विनंती आहे तुम्हा तुम्हाप्रती मला नेऊन पायावरती घाला शीघ्र समर्थांच्या मंतुची मागेन अनन्य भावे करुण साधू दयेचे परिपूर्ण सागर आहे आहेत की समर्थांपुढे भीत भीत जानकी राम गेला त्वरित घातले त्याने दंडवत अष्टांगेसी समर्था आणि म्हणाला दयाघना तुला ये वो माझी करुणा मी अपराध केले नाना, त्यांची क्षमा करावी तू साक्षात उमानाथ नांदसी या शेगावात जाची होती मजला भ्रांत ती आज निवटली माझे अपराध रूपी अवघेत ऋण जाळी कृपा कृषाने करून समर्था आजपासून मी नाटवाळी तुची करी जी शिक्षा आज केली तेवढीच मजसी पुरे झाली तू अनाथांचा आहेस वाली आता पाहू नको महाराज बोलले त्यावर खोटेनं सांगे तिळभर तुझे चिंचवणी आहे मधुर किडेनं पडले त्यामध्ये ते एकता अवघ्यांनी पाहिले ते चिंचवणी पहिला प्रकार मावळोनी गेला होता तेवधा अवघ्यांप्रती आश्चर्य झाले समर्थांचे महत्व कळले हा हा म्हणता पसरले वृत्त हे त्या गावांमध्ये ज्यांच्या त्यांच्या तोंडीमात हीच निघू लागली सत्य कस्तुरीचा नाही येत वासधाका या चंदू चंदुमुखीन नावाचा गृहस्थ एक शेगावाचा निस्सीम भक्त समर्थांचा त्याची कथा एकाही श्रोते ज्येष्ठ मासात सभोवार बसले भक्त अति आदरे जोडोन हात दृष्टी ठेवून पायांवरी कोणी आंबे कापिती कोणी पोळी हातात देती कोणी पंख्या निघाली ती वारा कोणी वाटी ती खडीसाखर कोणी गळ्यात घालती हार कोणी चंद्रथंडगार लावी ती अंगी साधूंच्या तई महाराज म्हणाले चंदूला हे आंबे नकोत मला दोन कान्होले उतरण दिला आहे तर तुझ्या ते आणजा चंदू बोलेकर जोडून आता कान्होले कोठून इच्छा असल्या तळून ताजे आणि तो गुरुराया तई महाराज बदले वाचे नाही कारण ताज्याचे पाहिजे तू तुझ्या उतरंडीचे कान्ह मज खावया जा वेळ करू नको उगीत सबवी सांगू नको गुरुपाशी बोलू नको खोटे वेड्या यत किंचित त्यामुखीन चंदूप्रती अवघे लोक बोलती जाये पाहुन शीघ्र कधी खोटी न होय संतवाणी चंदू घराब्रती गेला कांते सफुसू लागला दोन कान्हवले उतरं दिला आहेत काय रंभोरू तई बोले अंगना होऊन गेला एक महिना आत्ता कान्हवले आपल्या सदना मिळतील कशाचे अक्षय तृतीया दिवशी भले कान्हवले मी पती राया केले ते न आता राहिले संपून गेले त्याच दिनी मर्जी असल्या नव्हे करिते समर्थांस्तव तळून देते ही पहा मी ठेवीते कडही नाथा चुलीवर तुम्ही थांबा क्षण बर सामान अवघे तयार नको पाहण्या बाजार कान्हवल्याच्या साहित्याशी चंदू बोले त्यावरी ताजे नको सुंदरी जे तू उतरंडी माझारी दोन ठेविले तेच दे समर्थांनी ऐसेच कथिले तेच मी तुझे निवेदिले आठवण करून सांगले पहा काही येधवा ऐसे एकता पतिवचन कांता गेली घोटाळून करू लागली शोधन कानवल्याचे चित्तांतरी कानवल्याचा शोध आठवण झाली तत्वता उघड मने थांबा नाथा सत्यगिरा समर्थांची दोन कानवले होते उरले ते मी उतरंडीस ठेवले त्यांचे स्मरण नाही उरले सगळ्या महिन्यात मजलागी त्याच महिना होऊन गेला असेल वरियाला ते खाण्याच्या उपयोगाला राहले नसतील अणुमात्र एसे बोलून तात्काळ उठली उतरंड सर्व धांडोळली कान्हवले ते ठेवलेली कळशी होती खापराची आत जो पाहिले नेहाळून तो दृष्टी पडले तिच्या दोन कान्हवले जे सुकोन गेले होते थोडके बुरसा मुळीच नाही आला श्रोते त्या कान्हवल्याला बट्टा संतवाणीला नाही लागला कधी जगी कानवल्या पाहून उभयंतांचे हर्षले धन्य साधू क महासमर्थ सिद्धयोगी चंदू कानवले घेऊन आला समर्थांशी अर्पिता झाला लोक करती आश्चर्याला त्याच्या कृती ते पाहून लोक म्हणती गजानन, खचित असति त्रिकालज्ञ भूत भविष्य वर्तमान यांची अवघे कळतसे चंदूच्या त्या कान्हवल्यासी सेविते झाले पुण्यराशी राम शबरीच्या बोरांशी जेवी झाला भक्षिता शेगावच्या दक्षिणेसी चिंचोली परियसी तेथील एक रहिवासी माधवनामे विप्र होता वय जयाचे साठावर अवयव झाले क्षीणफार तरुणपणी संसार हेच होते ब्रह्मजाचे प्रारब्धाच्या पुढारी कोण जातो भूमिवरी ब्रह्मदेवे जी का खरी लिहिली अक्षरे तेच होय माधवासीन कोणी उरले कांता पुत्र मरून गेले म्हणून विरक्त जाहले मनतयाचे संसारी जी का होती चीज वस्त ती अवघी केली फस्त, म्हणे आता माझी गत होईल कैशी देवदेवा म्या हमाधुमीचा संसार केला तो आता अवघा निमाला आठविले कधी नाही तुला एक क्षण दीनबंधो आता माझा वाली कोण दीनदयाळा दयाळा तुझ वासुन माझे हे अरुण्य रुदन तुझ देवा कोण ऐके ऐसा अनुताप धरुणी पोटी शेगावि आला शेवटी गजाननाच्या द्वारवंडी हट्ट धरून बैसला आरंभिले उपोषण अन्न पाण्यागुन वदनी वद नारायण खंडन पडे तयाला एषा परी एक गेला दिवस परी नाही उठला तई महाराज बदले तयारा हे करणे उचित नसे हेच हरीचे नामस्मरण कान केले मागे जाण प्राण देहा ते सोडून जाता वैद्य बोलाविसी तरुणपणी ब्रम्हचारी म्हातारपणी करसी नारी अरे वेळ गेल्यावरी नाही उपयोग साधनाचा जे करणे ते वेळेवर करावे की साचार घर एकदा पेटल्यावर खूप खणने ज्या कन्या पुत्रासाठी तू केलीस आटा आटी ते अवघे गेले शेवटी टाकून या तुझ लागी अशा स्वतःचे पोषण केले शाश्वता विसरून या कर्माची तुझ लागून फळे भोगणे भाग असे ती फळे भोगल्या विना सुटका तुझी होईना दे हा टाकून हट्टीपणा विवेक काही करी मग ते न माधवे ऐकिले हट्टा सिन्हा सोडले य्ञ लोकांचे वाया गेले त्यासी भोजन घालण्याचे शेगावचा कुलकर्णी करू लागला विनवणी भोजनास चला सदनी अन्ना विन राहू नका तेही म्हणणे माधवाला नाही पडले तसाच बसला समर्थांच्या सानिध्याला नामखेत हरीचे रात्र झाली दोन प्रहर तमे आक्र अंबर निशीचा तो शब्द किर्र होऊ लागला वरच्यावरी आसपास कोणी नाही ऐसे पाहून केले काही कौतुक ते नवलाही स्वामी वेदान रूप धरले भयंकर दुसरा यमाजी भास्कर आपसरून माधवावर धावून आले भक्षावया तेने माधव पळाला घेऊन आपला जीव भला धडकी भरली चित्ताला छाती उडे धडधड बुडबुडा आला तोंडासी शब्द फुटे ना वाचेसी एशा पाहून स्थितीसी समर्थ धरले सौम्य रूप आणि बोलले गरजोन हेच का तुझे धीटपण तू काळाचे भक्ष जाण असाच खाईल काळ तुला त्याची चुणूक दाखविली पुढची स्थिती जाणविली तेथे पळाया नाही उरली यमलोकात जागा तुला माधव ऐसे एकता झाला विनय बोलता यमलोकाची नको वार्ता तेवढी माझी टाळा हो नको नको हे जीवित द्या धाडून वैकुंठात हीच विनंती आपणाप्रत महाराज माझी शेवटची यमलोकी जे दिसणार होते ते तुम्ही दाविले येथे आता ये यमलोकी धाडू नका माझ्या पातकांच्या राशी आहेत जरी बहु अशी परी त्या जाळाने तुम्हाशी नाही मुळी अशक्य काही सुकृत पदरी होते म्हणून पाहिले तुम्हा ते संत भेटी जाला होते यमलोकज्ञातयासी ज्ञाते आसी एसे एकता भाषण समर्थ केले हास्यवजन महापतिता पावन साधूच एक कर्तिकी श्रीमन नारायण नारायण ऐसेच माधवा करी वजन जवळ आले तुझे मरण आता गाफिल राहू नको किंवा अजून वाचण्याची आस आहे तुलासाची की असल्यास आयुष्याची वाढ तुझ्या करतो मी माधव म्हणे गुरुराया नको मला आयुष्य सदया ओखटीही प्रपंच माया त्यात पुन्हा गोऊ नको तथास तू एसे महाराज बदले तू जे मागसी ते मी दिले आता तुला नाही उरले जन्मास येणे भूमीवर ऐशारीती दोघांचा संवाद गुप्त स्वरूपाचा झाला त्या वर्णन्यावाचा नाही माझी समर्थ इहलोकीचे देहभान माधवाचे निमाले जाण कित्येक बोलू लागले जना उपवासे फिरले मस्तक म्हणून वेडे चार करी जनकल्पना नानावरी उठल्या झाल्या त्या अवसरी त्या किती म्हणून वर्णाव्या असो माधवाचे देहावसान सन्नित झाले जाण चुकले त्याचे जन्मवर्ण गजाननाच्या कृपेने असो एक्या समय भली समर्थांची इच्छा झाली की त्यांनी निवेदली आपल्या शिष्यवर्गाने वैदिक ब्राह्मण बोलवा मंत्र जागर येथे करवा वेद श्रवणे देव देवा आनंद होतो अतिशय पन्ने पेढे बर्फी खावा विजया डाळेचे मीठ लावा एक, एक रुपया तो द्यावा घनपाठी ब्राह्मणाते ऐसे भाषण ऐकले शिष्य विनवू लागले ऐसे वैदिक नाही उरले या आपल्या शेगावी सांगाल तो करू खर्च परी अडचण आहे हीच ब्राह्मण मिळवण्याची साच आमचा उपाय याते नसे महाराज म्हणले त्यावरी करा उद्या तयारी ब्राह्मण धाडील श्रीहरी तुमच्या वसंत पूजेला मग काय विचारता अवघे हर्षले तत्वता झाली तयारी हा हा म्हणता रुपये शंभर झाले जमा सामान सर्व आणले चंदनाचे उठणे केले आत केशर कालविले पैसा आणखी कापूर दोन प्रहरचे समयाला ब्राह्मण आले शेगावाला जे पदक्रम जटेला जाण होते विबुध हो थाटात वसंत पूजा झाली ब्राह्मण मंडळी आनंदरी दक्षिणा घेऊन गेली अन्य ग्रामा कारणे, संतांच्या जे मनी येत ते ते पूर्वी रमानाथ कमी न पडे ऐसा प्रभाव संतांचा बंकटलाल प्रतिवर्षी व्रत हे चालवी अतिहर्षी अजून परी शेगावासी वंशज त्याचे हे हा दासगुण विरचित श्री गजानन विजय नामे ग्रंथ साधकासी दवोपत श्री, श्री गजानन विजय ग्रंथस्य चतुर्थोध्याय